albattya galbattya या बालनाट्यानं बालरंगभूमीवर अनेक यशस्वी प्रयोग केले आहेत. आता सलग नाट्यानुभवाचा ऐतिहासिक प्रयोग करत जागतिक विक्रमाच्या मानाचा तुरा albattya galbattya नाटकाच्या शिरपेचात रोवला जाणार आहे. प्रायोगिक व्यावसायिक नाट्यसृष्टीच्या युगात सध्याच्या घडीला लहान मुलांसाठी काही विशेष नाटकं रंगभूमीवर आली आणि या नाटकांनी लहानांसोबतच मोठ्यांचीही मने जिंकली. albattya galbattya हे नाटक त्यापैकीच एक. रत्नाकर मतकरी लिखित हे नाटक रंगभूमीवर आणण्याचं शिवधनुष्य निर्माते राहुल भंडारे यांनी उचललं आणि या बालनाट्यानं इतिहास घडवला. तुफान लोकप्रियता मिळवणारं albattya galbattya नाटक आता एका नव्या विश्वविक्रमासाठी सज्ज झालंय. झी मराठी प्रस्तुत आणि अद्वैत थिएटर निर्मित albattya galbattya या नाटकाची टीम येत्या स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी सलग सहा प्रयोग करत मराठी बालरंगभूमीच्या इतिहासात पहिल्यांदाच जागतिक विश्वविक्रम करण्यासाठी सज्ज झाले आहेत. सकाळी सात ते रात्री साडेदहा या वेळेत हे सहा विश्वविक्रमी प्रयोग दादरच्या श्री शिवाजी नाट्यमंदिरमध्ये रंगणार आहेत. यासाठी तिकिटे बुक करण्याकरिता रसिक प्रेक्षकांची थिएटरबाहेर अक्षरशः गर्दी उसळली आहे. नाटकाचं एवढं प्रचंड वेड हे फक्त महाराष्ट्रात आणि विशेषतः mumbai पुण्यातच हमखास पाहायला मिळतं. मराठी रंगभूमीवर मैलाचा दगड ठरलेल्या या नाट्यकृतीचा अशा प्रकारचा प्रयोग कलाकार, तंत्रज्ञ या सर्वांनाच एक मोठं आव्हान असलं तरी कलावंतांना हा नाट्यानुभव खूप काही शिकवणारा असेल, असं मत निर्माते राहुल भंडारे यांनी व्यक्त केलं आहे. हा भव्य नाट्यपट एकाच दिवशी एकाच थिएटरमध्ये एका पाठोपाठ बघणं म्हणजे नाट्यरसिकांसाठी मोठी पर्वणीच आहे. या सलग नाट्यानुभवाच्या संकल्पनेला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून या नाटकाची जोरदार तिकीट विक्री सुरू झाली आहे. स्वातंत्र्यदिनी स्वातंत्र्याचा आनंद अधिक द्विगुणित करायचा असेल तर छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर ट्रस्ट यांच्या सहयोगाने albattya galbattya या नाटकाचे होणारे हे सलग प्रयोग अजिबात चुकू नका. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.